हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला डीमार्टचा तुम्ही ब्लॉग बघितलात. डीमार्टच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला बोललेली आमच्या घरी काहीतरी एक स्पेशल कार्यक्रम होणार आहे. तर कार्यक्रम काय होणार आहे ते तुम्हाला मी तेव्हा सांगितलं नाही. तर येस, उद्या आहे श्रावणातला शनिवारचा दुसरा शनिवारी पूजा. तर आज आहे शुक्रवार, उद्या आहे शनिवार, तर उद्या पूजा आहे. हा ब्लॉग कधी येईल मला माहिती नाही, कारण डीमार्टच्या ब्लॉगनंतर मला फार कामं होती, त्यामुळे मला करता आला नाही ब्लॉग. आणि धैर्य आता बघितलात, सकाळी लवकर उठलेली, सगळं काम आवरलं आणि आता मी तुम्हाला दिसत असेल वर्कआउटचा टी शर्ट आणि ह्याच्यावर आहे. तर नाही, मी क्लासला सुट्टी दिली आहे सगळ्या लेडीजला, कारण आता मला जायचं आहे भाजीला ठाण्याला. धैर्य बघा तिथे रेडी झाला आहे, त्याला आता सोडेन बसमध्ये आणि मग नंतर मग मी निघेन. माझ्यासोबत धनू येणार आहे. सो भाजी घ्यायला चालले ठाण्याला, ठाणा मार्केटला, कारण आचार्यांनी जे दिलेले आहेत भाज्या तर त्याप्रमाणे लिस्ट केलेली आहे, तुम्हाला दाखवते. ही बघा लिस्ट केलेली आहे. तर अर्ध सामान काल पूजेचं आणलेलं आहे आणि अर्ध आता जेवणाचं राहिलेलं आहे. सो येस, आजच्या दिवसभराचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करेन, माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. धैर्याची तयारी झालेली आहे आणि धैर्याला धैर्याच्या आपी तू आणि सगळे आपले जेवढे सबस्क्रायबर आहेत तर मला माहिती नाही मी हा ब्लॉग कधी टाकेन, तर तुम्ही पण या आमच्या घरी पूजेला. आणि आता तुम्हाला मी दाखवलं सकाळी उठल्यावर पीठ बीठ सगळं मळायचं होतं. तर आज अख्खा दिवस म्हणजे एवढं काम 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 आहे ते तुम्हाला मी दाखवेन. आणि मला मेहंदी पण काढायची आहे हाताला, सो असं आहे. आणि पुरणपोळीचं उद्या पुरणपोळ्या करायच्या, पाचच करायच्या, तेवढं काही हे नाही आहे. पण कसं आहे, सगळं एकटी माझ्यावर आणि माझ्या नवऱ्या, म्हणजे असं सगळं आम बाहेरची कामं कसली कामं माझी माझी मी घेतले, त्याची त्याची त्याने वाटून घेतलेत असं आहे. तर आजच्या जेवणाला चपाती आणि भाजीच बनवणार आहे, कारण जास्त तामझाम करत बसणार नाही, कारण बाहेरची कामं पण आहेत तुम्हाला जे बोलली ते. आणि असं आहे. चला आता धैर्याला धैर्याचा टाईम झाला आहे बस यायचा, निघतो आणि मग ठाणा मार्केटला डायरेक्ट भेटतो. चला धनू येतोय. गाईज रेन शटर घातलं आता, चला आता निघतो. गाईज येता येता पाऊस लागला. धैर्य धनू आणि मी आम्ही आलो आहोत, आता पोचलो आहोत ठाणा मार्केटला. जेवढा ब्लॉग करता येईल तेवढा करेन, कारण पाऊस मध्ये मध्ये येतोय आणि माझा मोबाईल भिजेल त्यामुळे. तर चला. आणि हा असा आहे पूर्ण भाजी मार्केट, सकाळी बसतात. टोमॅटो कसं आहे? हे सत्तर. आणि काकडी कैसा? आ ऐंशी ऐंशीला अडीच किलो. कोथिंबीर कोथिंबीर बघ केवढ्यात. कशी कोथिंबीर? वीस रुपये. भाजी काय काय त्याच्यात? गवार. तोंडली कैसा? तीसला अर्धा. तोंडली किती दिली त्याच्यात?
तोंडली दहा किलो.
दहा किलो. दहा किलो पाहिजे. कशी कमी किती करणार?
किती पाहिजे?
दहा किलो पाहिजे.
दहा किलो चार सौ अस्सी आएगा, एक सौ बीस रुपया है, डेढ़ सौ है, एक सौ बीस है.
असं किती बोलला तो? तीस रुपये. तीस रुपये किलो बोलला ना? साठ रुपये किलो. तीसला अर्धा. पुढे काढू चल भाव. टमाटर कैसा? ये कितने का है पूरा थैला? एवढे छोटे छोटे.
थैला का टमाटर बड़ा वाला चाहिए तो ये जाली चाहिए तो जाली ले लो, पच्चीस अट्ठाईस किलो का पंद्रह सौ.
अट्ठाईस किलो इतना नहीं.
कोंडी हाँ
साढ़े पाँच सौ रुपये दस किलो का देना, पचपन रुपये किलो है आपको हमारे।
कितना किलो बोला आपने?
साढ़े पाँच सौ रुपये दस किलो, पचपन रुपये किलो है. सत्तर का पैसा देना, ले इधर से मन करे इधर से ले लो, पीछे से मन करे. साढ़े पाँच सौ रुपये.
बाजार चलेगा? ओ मैडम, क्या बाजार चलेगा?
कितना कम करेंगे? एक किलो का कितना?
क्या बाजार चलेगा बोलोगे तो?
आप बोलो कितना कम करेंगे?
कितना कम करेंगे? छह सौ चालीस होगा.
एक किलो का कितना बोल रहे हैं आप?
चौसठ रुपए.
आ, दस किलो लेने का कितना तो लगाएंगे? जरा बड़ा बड़ा मत डालो. ककड़ी कैसा? तोंडली का कितना बोला है? काकड़ी का बराबर बताओ. ले लो. गवार कैसा भैया? हाँ, दो सौ बीस रुपये किलो. तुला खरेदी आली तर काय?
वांगे वीस ला अर्धा, वांगे वीस ला अर्धा.
चांगला मोठा मोठा द्या अर्ध्या गोणीत आता भरायचंय सामान, भाजी. तर आता धनू पकडतोय आणि मी आता घेते, आता मी नंतर भेटतो. चला हे चल धनू. मिरच्या, ए मिरची कशी बोलला? ओय मिरची कशी कशी आहे किलो? इथून घेतली आहे कोथिंबीर, दहा रुपये जोडी, मस्त आहे गावठी. हे घे धनू, खोल. थैली कैसी हो? उसमें कितना है वजन?
पाँच किलो
मुझे दस किलो लेने का, बराबर से भाव बोलो.
दस किलो चाहिए दे दो. दस किलो का साढ़े सात सौ रुपये दे दो, बस आठ सौ हाँ, वैसे अस्सी रुपये किलो है, आपको आठ सौ हो रहा है दस किलो का चाहिए तो आपको आ जाएगा साढ़े सात सौ में.
ये पालक तुम्हारा है? हाँ नहीं, कितना लगा है एक किलो का? हाँ पालक कैसा?
पालक देवेन, पालक बच रहे हैं कितने में? कितना चाहिए था तुमको?
तर काही झालेला आहे भाजी घेऊन. आता हार आणि वेण्या राहिलाय. धनू मागे बघा कोण, धनूने कोण उचलतोय ताबा दाखवते. घेऊन आले, चुकीच्या माणसाला घेऊन आले. उचल ना होणार. धनूला पाठवलंय बघा गाईस, व्हाईट वाली गोणी घेऊन चाललाय. तर ही मी घेते आणि बाईकवर ठेवते आता. आणि आली आता फुल मार्केटला. व्हिडिओ काय करत नाही मी, असंच दाखवते. धनूला गाडीवर बसवलंय कारण ऑलरेडी भाजीने सगळी गाडी भरली आहे. तू बसून राहा, मी येते. चला आता बघते सगळे लिस्टमध्ये आहे अर्ध सामान. आणि गाई झाली आहे घरी, जाम थकली आहे. पावणे नऊ झाले. सामान बाहेरच ठेवलंय, आत घ्यायची पण ताकद नाही, एवढं अंग बिंग सगळं दुखतंय. तर आता नाश्ता करते आणि नंतर तुम्हाला भेटते. बिस्किट खाऊन येते. चला.
तर काही झाली आहे आता, कशी नाश्ता बिष्टा केला आल्यावर आणि थोडंसं सामान होतं तर किराण्याचं सामान घ्यायला आली आहे. तेल, अजून आटा असं सांगितलेलं होतं, गव्हाचं पीठ, बेसन बिसन. तर आता घेतलंय सामान आणि आता घरी निघते.
दोन गाला, तीन स्कॉच, एक व्हील.
एवढंच बाकी होतं काही सामान घ्यायचं, तांदूळ, बेसन. तर आता घेतलंय. या बेडरूममध्ये इथे सामान आहे, पसार आहे. परत आता हे आणलं तेलाचा डबा आणि सगळं. आणि धैर्य आता आलंय स्कूलवरून. धैर्य उठ आणि जा. अय तुला झोप आले ना आई, उठ आणि कपडे बदल चल. बघ डॅडी आल्यावर मारेल मग तो. तिथे केक आणले तुला डीमार्टवर, नाही बघ आवडतात ना? मग उठ चल. असं आहे आजचं दिवसभराचं रुटीन, फार थकाथकीचं आहे, पण काय हरकत नाही, उद्या आमच्या घरी पूजा आहे, ओके नाही. तर चला आता जरा जेवण बिवण घेते आणि सगळं काम आवरते आणि नंतर भेटते तुम्हाला. नाही झोपलेली आणि वाजले तीन. दिशा एका मुलीला घेऊन आले मेहंदी काढायला मला, तर तुम्हाला दाखवते. दिशा आली आहे. शबनम गाईज व्हिडिओ अरेबिक मेहंदी काढते. <laughs> दिशा काढ काढ पटापट पटापट काढ. <laughs> तर गाईज मेहंदी झालेली आहे काढून आणि काढल्यानंतर मी पूर्ण काढली पण, कारण मला फार काम आहे. म्हणजे मी सुकेपर्यंत ठेवलेली होती आणि सुकल्यावर पटकन, म्हणजे सुकली पण नाही, मी लगेच काढून टाकली. जाऊ दे, रंगली तर रंगली, रंगल्यावर मी तुम्हाला दाखवेनच, कारण घरात फार काम आहे. सुरेखा आली आहे, म्हणजे मला जी मी तिला दरवर्षी माझ्या हाताखाली म्हणजे असं काम करण्यासाठी ठेवते, ती आता आली, तिला पूजेची भांडी भांडी काढून ठेवते. हॉलमधला सगळा सोफा पण उचलला आहे, शेजाऱ्यांच्या घरी ठेवलेला आहे. आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी बाहेर बसल्या आहेत, त्यांना भाजी बिजी सकाळी आणलेली होती ती साफ करायला सांगितली आहे, तर त्या आठ वाजता बस बसतील सगळ्याजणी साफ करायला. खूप काम आहे, त्यामुळे चला आता मी जाते आणि बाकीचं सगळं उचलापाचल करते. चहा ठेवलाय आणि सगळ्याजणी बाहेर गप्पा मारतात, दाखवते. कोण चहा ठेवलाय.
ते सगळं न्यायला गेलं तिकडे मामा तिथे.
आणि गाईस सुरेखा आली आहे. <laughs> ला फसवून नाही. अगं कुठे आता काय देव बाई, एवढी लाजते, आतमध्ये चालली आहे. हिच्यामुळे माझ्या घरातलं सगळं काम होतं, त्यामुळे माझी पूजा सक्सेस होते. हिच्यावर सगळं मी टाकलं तर असं आहे. तर चला आता सगळं सांगते हिला आणि नंतर तुम्हाला भेटते.
मला फसवून.
चल, जाम जाम लाजते, जाम फोटो काढते बोलते, फोटो काढते, मला फसवून बोलवते आणि मला फोटो काढते अशी बोलते. पण अम, माझी सासू म्हणजे माझे आ, माझी सासू म्हणजे आमच्या मम्मी असल्यापासून आमच्याकडे फार अ, पूर्वीपासून ती आहे. म्हणजे आमच्या घरात काही कार्यक्रम असेल तर ती असते. आणि माझ्या साफसफाईला तुम्ही बघितलातच, रंजना आणि वनिता असतातच त्या साफसफाईसाठी. म्हणजे असं माझ्या प्रत्येक कामासाठी वेगवेगळ्या आहेत, पण त्या आहेत वेगवेगळ्या, पण त्या माझ्या बोल- बोलाल ना खास, म्हणजे माझ्या घरातल्या कुठल्या गोष्टी कुठे असतात हे सगळं त्यांना माहिती आहे. जसं पूजेला आता पाहुणे आले काय आले तर मला सगळं हिला सांगायची गरज नाही लागत, ही सगळं स्वतःहून करते, असं आहे. तर चला आता मी काम करते. हा घ्या.
जा जा.
राज आहे ना राज.
राज.
सदा ये.
तो एकटा.
हा हा चल चल.
आई आई दोन्ही आयांना बसा.
अ, कोण नाही बस.
Okay, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rakhi, happy birthday. बोलते मला भरवा हावरी.
आणि असा एवढा भरवला बघ.
तेव्हा ते बोलतात मला नको.
रसमलाई आहे.
मग पाच पोळ्या करायच्या आणि त्यांनी येळवण्याची आमटी.
हे सगळेजण जेवतायत, माझं पण तिथे जेवण वाढलंय. धैर्य कपडे चेंज करतोय आता. तर गाईज तुम्ही बघितलात माझ्या सगळ्या मैत्रिणी बाहेर भाजी साफ करत होत्या, गवार तोडत होत्या. भाजी अं, पालक आणि कोथिंबीर हे साफ करून ठेवलेलं होतं त्यां अर्चनाच्या घरी. आणि आता माझ्या दरवाजात गवार साफ करत होतं, तर अर्धी झालेली आहे. आणि त्यांना बोलले आता तुम्ही जा, बाकीचं उद्याचं उद्या बघू, कारण ऑलरेडी लेट झालाय, साडे पावणे दहा झालेत. आणि आता जेवायला घेतलंय आणि सगळं हे आवरलं इकडचं. तर उद्या सकाळी उठायचं आहे, कारण उद्या पूजा आहे, लवकर उठायचं आहे. तर पूजेचा ब्लॉग हा अ, तीन पार्टमध्ये होईल, किती होईल, मोठा होईल मला माहिती नाही, पण होईल असं आहे. तर आजच्या अख्ख्या दिवसभराचं रुटीन बघितला, फुल एकदम घाई गडबडीचं होतं. सकाळी भाजी मार्केटला गेलेली होती. तर येस, असं आहे घरचं वातावरण. आणि बघा माझी मी मेहंदी मी तुम्हाला मगाशीच दाखवली, लगेच मी पुसली. आता जी रंगेल ती रंगेल तुम्हाला मी दाखवेनच. सो येस, असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.